मंत्री अदिती तटकरे यांच्या उल्लेखनीय कार्याचा महाड राष्ट्रवादीकडून जल्लोष. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरकार स्थापन झाल्यापासून शासनाच्या सर्व विभागांना शंभर दिवस कृती आराखडा नेमून दिला होता. या उपक्रमात महिला व बालविकास विभाग राज्यात सर्वप्रथम आल्याबद्दल या खात्याच्या मंत्री नामदार अदिती तटकरे यांचा गौरव म्हणून महाडमधील राष्ट्रवादी काँग्रेसच्या कार्यकर्त्यांनी नुकताच महाड शहरातील छत्रपती शिवाजी महाराज चौकातील शिवरायांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून फटाक्यांची आतषबाजी करत एकमेकांना पेढे भरवून आपला हा आनंद साजरा केला. कार्यकर्त्यांकडून पक्षाचे खासदार सुनील तटकरे व नामदार अदिती तटकरे यांच्या नावाचा जयघोष करण्यात आला. यावेळी पक्षातर्फे शहर अध्यक्ष राकेश शहा, माजी नगराध्यक्ष मोहम्मद अली पल्लवकर, सुदेश कलमकर, जयेश देशपांडे, सरपंच सोनल उतेकर, जिल्हा परिषदेच्या माजी अध्यक्ष अपेक्षा कारेकर, माजी सभापती सौ अश्विनी घरटकर, महिला आघाडी तालुका अध्यक्षा सौ सुप्रियाताई देशमुख, हेमंत चांदलेकर, माजी नगराध्यक्ष मेहबूब कडवेकर, माजी नगरसेवक असलम पानसरे आदी प्रमुख पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. माजी नगरसेवक तथा राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते काका वैष्णव यांनी माध्यमांशी संवाद साधून याबाबत अधिक माहिती दिली.
महाराष्ट्र सरकारमध्ये आदरणीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस यांनी शपथविधी घेतल्यानंतर या ठिकाणी युतीचं सरकार अस्तित्वात आल्यानंतर निरनिराळ्या खात्यावर एक चांगल्या प्रकारचा अंकुश ठेवण्याच्या दृष्टिकोनातून शंभर दिवसाचा कृती आराखडा या ठिकाणी निर्माण केला आणि त्या शंभर दिवसाच्या याच्यामध्ये निरनिराळ्या शासनाच्या विभागामधनं अत्यंत चांगल्या प्रकारचं काम व्हावं, त्या ठिकाणी असणाऱ्या योजना ह्या अत्यंत खालच्या तळातल्या माणसाला त्या त्याच्या त्याचा उपलब्ध व्हावा ह्या दृष्टिकोनातून शंभर दिवसाच्या कृती आराखड्यामध्ये महाराष्ट्रामध्ये महिला आणि बाल विकास या खात्याने शंभरापैकी ऐंशी गुण मिळून या ठिकाणी एक चांगलं उल्लेखनीय असं कार्य महिला बाल विकास या खात्याने केलेलं आहे. हे कार्य करत असताना निश्चितपणे अदितीताई, नामदार अदितीताई यांनी महाराष्ट्रामध्ये जवळपास दोन कोटी सत्तेचाळीस लाख महिलांना या ठिकाणी थेट त्यांच्या खात्यामध्ये पैसे उपलब्ध करून दिले. महाराष्ट्रामध्ये वीस लाख महिला अशा आहेत की त्यांना उद्योजकाकडे त्यांनी त्यांनी वळवलेलं आहे आणि त्या स्वतः उद्योजक झालेल्या आहेत. अशा प्रकारच्या अत्यंत चांगल्या प्रकारच्या डिजिटल ज्या काही योजना होत्या या महिला बाल विकास खात्यातर्फे अत्यंत चांगल्या प्रकारे राबवल्याबद्दल या ठिकाणी त्यांना त्यांच्या खात्याला, त्या खात्यामध्ये असणारे त्यांचे सचिव, त्यांचे असणारे कर्मचारी, महिला भगिनी यांच्या जोरावर ह्यांच्या ह्यांनी केलेल्या चांगल्या प्रकारच्या सहकार्यामुळे नामदार अदितीताई तटकरे यांनी जे काही काम केले ह्या महिला बाल विकास त्याच्याबद्दल महाड तालुक्यामधनं सर्व राष्ट्रवादी काँग्रेसच्या पक्षाच्या सर्व पदाधिकाऱ्यांतर्फे मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. धन्यवाद.
तुम्ही पाहत आहात vista news Marathi.